नमस्कार मित्रांनो, श्री रामनवमी येत आहे आणि त्यानिमित्तानं आज आपण आलेलो आहोत नाशिकच्या सुप्रसिद्ध श्री काळाराम मंदिर येथे. मित्रांनो, तुम्हाला या पुरातन अशा प्रभू श्रीरामांच्या मंदिराची संपूर्ण माहिती आणि इतिहास जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, नाशिकच्या पंचवटी भागात हे ऐतिहासिक मंदिर सरदार रंगराव ओढेकर यांनी सन सतराशे ब्याऐंशीमध्ये जुन्या लाकडी मंदिराच्या जागेवर बांधले. प्रभू रामचंद्र आपल्या वनवासादरम्यान ज्या जागी राहिले त्या ठिकाणी हे मंदिर होते असे मानले जाते. सदर मंदिराच्या बांधकामासाठी दोन हजार कारागीर बारा वर्ष राबत होते. पश्चिम भारतातील प्रभू रामचंद्रांच्या सुंदर मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे. तसेच दोनशे पंचेचाळीस फूट लांब व एकशे पंचेचाळीस फूट रुंद मंदिराला सतरा फूट उंच दगडाची भिंत आहे. मंदिरासाठी सर्व बाजूंनी मोकळा असलेला स्वतंत्र सभामंडप देखील आहे. मंदिरात रामचंद्र, सीतामाता, भगवान लक्ष्मण यांच्या काळ्या पाषाणातील दोन फूट उंचीच्या मूर्त्या आहेत. तसेच चैत्र महिन्यात येथे रामनवमीचा उत्सव आयोजित करण्यात येतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनानिमित्त बारा जानेवारी रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे नाशिकमध्ये आले आणि त्याच दिवशी श्री काळाराम मंदिरात येऊन त्यांनी प्रभूंची महाआरती करून पूजा केली आणि त्यानंतरच बारा दिवसांनी अयोध्येत प्रभू श्रीरामांचं नवीन आणि भव्य मंदिराचे उद्घाटनही झाले.
इत्येतानि जपन् नित्यं मत्भक्तः श्रद्धया
रामायणाच्या प्राचीन कथेनुसार भगवान श्रीरामाला चौदा वर्षासाठी वनवासात जावे लागले. तेव्हा नाशिकमध्ये आल्यानंतर भगवान श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता नाशिकमधील गोदावरीच्या उत्तरेच्या किनारी तब्बल अडीच वर्ष राहिले होते. हे तेच ठिकाण पंचवटी जेथून रावणाने माता सीतेचे हरण केले आणि येथूनच श्रीराम सीतामातेला परत मिळवण्यासाठी लंकेकडे निघाले.
खूप प्राचीन असलेल्या या काळाराम मंदिराला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवास भोगत असताना काही काळ त्यांनी याच ठिकाणी वास्तव्य केले आणि याच ठिकाणी आज हे काळाराम मंदिर आहे. याच ठिकाणावरून पर्णकुटी बांधून प्रभू श्रीराम तब्बल अडीच वर्ष राहिलेले असलेले हे रामायणात उल्लेख असल्याचं महंत श्री सुधीरदास महाराज यांनी सांगितले आहे. आत्ताच्या काळात काळ्या दगडामधील ही बांधणी सतराशे नव्वदच्या काळातील आहे. तरी त्यापूर्वी येथे लाकडी मंदिर होते असा उल्लेख आपल्याला संतांच्या वाणीतून मिळतो. या काळाराम मंदिराच्या जागी पूर्वी नाथपंथी साधूंचा आखाडा होता. त्यांना गोदापात्रात ही मूर्ती मिळाली आणि त्यांनी त्यासाठी लाकडी मंदिर उभारले. हे होते प्राचीन मंदिर.
रघुकुल तिलकम्।
पुढे असे झाले की श्री समर्थ रामदास स्वामी यांची या मूर्तीवर अगाध श्रद्धा होती. श्री समर्थ रामदास स्वामी हे टाळकी नावाच्या गावात राहत होते आणि तेथून बारा वर्ष दररोज येऊन त्यांनी या मूर्तीची उपासना केली. हा काळ होता इसवी सन सोळाशे वीस ते सोळाशे बत्तीस असा. नंतरच्या काळात मुरार धोंडीराव प्रभू यांना गोदावरीत अंघोळ करताना काळ्या पाषाणातल्या मूर्त्या मिळाल्या. त्यात विशेष बाब अशी की जुन्या लाकडी मूर्त्यांप्रमाणेच श्रीरामाचा उजवा हात हा हृदयाजवळ होता. या पाषाण मूर्त्या इतक्या सुंदर होत्या की त्यांची खूपच चर्चा झाली. मग हळूहळू ही चर्चा माधवराव पेशव्यांच्या मातोश्री गोपिकाबाई यांच्या कानी गेली आणि त्यांच्या आदेशावरून सरदार रंगराव ओढेकरांनी आत्ताचं हे मंदिर बारा वर्षात तेवीस लाख रुपये खर्च करून उभारले. त्यानंतर सतराशे नव्वदमध्ये नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा राम जन्मोत्सवात मोठ्या थाटात करण्यात आली. खंडेराव त्र्यंबक ओढेकर यांनी अठराशे साली मंदिराचा उत्सर्गविधी करून मल्हार भट भीमक भट प्रभू यांना हे मंदिर अर्पण केले. तब्बल बारा वर्ष या मंदिराचं बांधकाम सुरू होतं. हे मंदिर पूर्णपणे काळ्या पाषाणात बांधण्यात आलेले आहे. हे मंदिर बांधण्यासाठी सुमारे दोन हजार कामगारांची मदत घेऊन बारा वर्ष हे काम पूर्ण करण्यात आले. मंदिरासाठी लागणारे दगड रामसेज किल्ल्यापासून आणण्यात आले. मित्रांनो, पश्चिम भारताच्या सुंदर मंदिरांमध्ये या मंदिराला मानाचं स्थान दिले जाते. मित्रांनो, या मंदिराला श्री काळाराम हे नाव कसे पडले तुम्हाला माहीत आहे का?
रामायणात केलेल्या उल्लेखानुसार लक्ष्मणाने याच पंचवटीत शूर्पणखेचं नाक कापलं अशी आख्यायिका सांगितली जाते की त्यानंतर चौदा हजार राक्षस श्रीरामांवर हल्ला करण्यासाठी आले, तेव्हा प्रभू श्रीरामांनी छातीवर उजवा हात ठेवून प्रतिज्ञा केली आणि सगळ्या राक्षसांचा वध केला. त्यावेळी प्रभू श्रीरामांचं अत्यंत विराट आणि भव्य असे कालस्वरूप रूप धारण केले. याच कालस्वरूप रूप म्हणून श्री काळाराम हे नाव प्रसिद्ध झाले आणि त्यावरूनच पुढे जाऊन श्री काळाराम मंदिरची स्थापना झाली.
नान्यं जाने नैव जाने।
चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय श्रीराम.